न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
तर्फे आपण आज जी मिटिंग आयोजित केलेली आहे ती खरं म्हणजे आपले सहकारी आणि मागच्या चळवळीमधले खंदे समर्थक आपले, ज्यांनी पूर्ण तालुक्यामध्ये आपल्याबरोबर राहून आपल्याला जी साथ दिली त्याच्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज त्यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी, परीट समाजाच्या उपाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली. खरं म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे, आपल्यातला एक आपला मित्र एक उच्च पदावर काम करतोय आणि एक समाजाची जबाबदारी घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करतोय, खऱ्याने अभिमानास्पद आहे. परंतु मला या ठिकाणी मनोजला आता या ठिकाणी सांगावंच वाटतं, आता ते तर आपल्यापेक्षा आता उच्च पदावर काम करतात सांगणं जरा अवघड आहे, पण तरी पण सांगण्याची सांगितलं पाहिजे आपण की जो परीट समाज आहे महाराष्ट्रामधला पूर्ण अकोले तालुकाच नव्हे, आता तुम्हाला महाराष्ट्राची जबाबदारी, तर या महाराष्ट्रातल्या सर्व परीट समाजाला तुम्ही ओबीसीच्या या आंदोलनामध्ये आणि ओबीसीचे जे फायदे आहेत, ओबीसीचे जे आपल्याला समाजकार्य करायचे त्याच्यामध्ये तुम्ही थोडी जागृती करणं अत्यंत गरजेचे आहे. आता जसं गुरव समाजाचे फार मोठा जिल्हा अध्यक्ष आपले यांनी सुद्धा बांधवले, यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे, यांनी सुद्धा मोठा समाज गोळा करण्याचं काम केलेलं आहे. आणि तोच आपली जी ओबीसीची चळवळ आहे ती अशोक पांडे अशोक पांडेंनी फार चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या कार्यक्रमातून त्यांचं कार्य दिसते. असंच कार्य खरं म्हणजे मनोजला आता फार मोठी संधी आलेली आहे. मनोजनी प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक ठिकाणी आपला आपला समाज असेल त्या समाजाला एकत्रित केलं पाहिजे. त्याच्या मासिक मिटिंगा म्हणा, वार्षिक मिटिंगा म्हणा तुम्ही घ्या आणि त्याच्यामध्ये आपली जी भूमिका आहे, आपण जे आता सध्या जी भूमिका मांडतोय, म्हणजे भूमिका फक्त आपली काय आरक्षणाची नाही, पण एक समाज संघटन चांगलं व्हावं, समाजाला ज्या ज्या सवलती सरकारकडून मिळतात किंवा सरकारकडून आपल्याला त्या प्राप्त करायच्या आहेत त्या भूमिकेवर आपण ठाम राहून आपण त्या ठिकाणी सगळ्या समाजाला ओबीसीच्या माध्यमातून एकत्र आणलं पाहिजे. त्या माध्यमातून तुम्हाला चांगलं काम करण्याची चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्या संधीचा जास्तीत जास्त फायदा घेऊन तुम्ही सुद्धा एक समाज म्हणून त्या दिशेने पहा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, समाजाबरोबरच पाहत असताना ओबीसी समाज कसा संघटित होईल हे अत्यंत महत्वाचे आहे. आता सध्याच्या चालू घडामोडीमध्ये आपण जी पाहतो आहोत ओबीसी समाजाला दुर्लक्षित केलं जा कसं जातं, दुर्लक्षित करताना फक्त समाजाचा फायदा घ्यायचा आणि समाजाला ऐन टायमाला वाऱ्यावर सोडून द्यायचं. आपण मागच्या वेळेस एवढ्या प्रभावीपणे काम केलं, ओबीसीनी सर्व ओबीसीच्या लोकांनी महायुतीच्या बाजूने आपण आपला कल दिला. आपल्याला का कल दिला आपण? आपल्याला त्यावेळेस वाटत होतं का बा महायुतीचं सगळं सरकार जे मंत्रिमंडळ स्थापन होईल ते आपल्याला निश्चितपणे न्याय देईल, परंतु आपल्यावर अन्याय झाला. आपण कितीही काम केलं, कोणाच्याही बाजूने काम केलं आणि त्यावेळेस आपल्यावर तो अन्याय झाला. अन्याय असा झाला का आपण ज्यांच्यासाठी काम करत होतो, आपला जो नेता आहे त्या नेत्याला या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळायला पाहिजे होतं, परंतु ते स्थान मिळालं नाही. का मिळालं नाही? तर हे सर्व राजकारण, पॉलिटिक्स, आपला फक्त वापर करायचा, ओबीसी समाजाचा वापर करायचा. छगन भुजबळांना साहेबांना आपल्याला मंत्रिमंडळात पाहायचं होतं. त्याकरता आपण सर्व युतीचं महायुतीमध्ये जेवढे जेवढे घटक पक्ष असतील त्या घटक पक्षांना आपण मतदान केलेले. हे मतदान काय आपण उमेदवार म्हणून पाहिलेलं नाही. या गावामध्ये अमुक उमेदवार आहे, त्या तालुक्यात अमुक उमेदवार आहे, त्याचं कार्य काय आहे या याच्याकडे आपण पाहिलेलं नाही. आपल्याला फक्त आपला माणूस तिथपर्यंत गेला पाहिजे आणि आपला आवाज विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये त्यांनी मांडला पाहिजे आणि ओबीसीच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी शेवटपर्यंत नेल्या पाहिजेत. परंतु आजकाल काय आलेलं आहे आपण पाहतोय, प्रत्येक जिल्ह्यातून अनेक माळी समाजाचे मंत्री झालेत, अनेक आमदार झालेत, अनेक खासदार झालेत आणि तुम्हाला सांगतो प्रत्येक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थावर आपले लोक कामं करतात, परंतु समाजासाठी त्यांचं कार्य काही दिसत नाही. फक्त भुजबळ साहेब एकटे त्या ठिकाणी काम करतात. मला तर निश्चितपणे या ठिकाणी अनेक जणांचं अभिनंदन करावं असं वाटतं. प्रथमतः तुम्हाला प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब यांचं प्रथमतः या आपल्या ओबीसी समाजातर्फे या ठिकाणी निश्चित अभिनंदन करावं. असा माणूस मी आजपर्यंत पाहिला नाही. त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी आणि योग्य वेळी जे आंदोलन केलं त्यामुळे खऱ्याने ओबीसीचे हात बळकट झाले. ऍडव्होकेट ससाने साहेब असतील, यांनी खऱ्याने म्हणजे प्रत्येक वेळी भूमिका मांडलेली आहे. ती भूमिका आपण मांडली पाहिजे. ती भूमिका आपण अजिबात ओबीसी समाज मांडत नाही. मस्त गप्पा मारणार, ओबीसीवर चर्चा करणार, भाषण करणार, परंतु टायमिंगला काय होतं माहितीये का, ज्यावेळी आपल्याला ऍक्च्युअल आपला एकजूट दाखवायची त्यावेळी आपण दानाफान जो तो म्हणणार माझा राष्ट्रवादी, माझा भाजप आहे, माझा काँग्रेस आहे, माझा अमुक आहे. अरे बाबा हो, पण तुम्हाला ज्यांना आपल्या ज्यांच्या विरुद्ध लढायचंय, ज्यांनी आपल्याला पंचावन्न लाख आज कुणबी समाजाचे लोक आपल्यामध्ये घातलेले, त्यांच्या बरोबर जायचंय का आपल्याला? ह मताच्या टायमाला तर आपण त्यांच्या बरोबर पळतोय, कशासाठी पळतोय? त्यांना बळकटी द्यायची आहे का आपल्याला? जरांगेला बळकटी द्यायची का आपल्याला? आपल्याला त्यांना बळकटी द्यायची नाहीये. जर आपण असे त्यांच्या एकाच्याच पाठीमागे जर पळत राहिलो, जो आपल्यावर अन्याय करतो त्याला जर आपण साथ देत असाल तर तुम्हाला सांगतो हा ओबीसी लढा काही दिवसांनी तुम्हाला दिसणार सुद्धा नाही, कुणीही काम करणार नाही. त्याकरता सर्वांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला जे ध्येय आहे ते ध्येय साध्य करायचं असेल तर तुम्हाला एका झेंड्याखाली यावं लागेल. नाही तर तुम्हाला सांगतो मी, प्रत्येक जर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये जर ओबीसी समाज असा विस्फुटला गेला, पहिल्यांदाच आपला समाज कसा आहे, भरपूर समाज आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी हा एका छताखाली आलेला नाही. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असल्यामुळं, एकजूट नसल्यामुळं तो लढू शकत नाही. ते लढलं पाहिजे आपण. आणि आता सध्या आपल्याला ती लढण्याची वेळ आलेली आहे. आपण पुन्हा एकदा या प्रक्रियेमध्ये सामील होऊन आपला स्वार्थ बाजूला ठेवून, राजकारणातला स्वार्थ बाजूला ठेवून तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला पाहिलं असेल मागच्या वेळेस आपलं ज्या वेळेस आरक्षणावर चालले होते त्यावेळेस कित्येक लोक वेळेत जाऊन बसले.
चांगले चांगले लोक आहे ना पदावाले बिळात जाऊन बसले. कुणी आरक्षण बोला ना, छगन भुजबळांना एवढा वार व्हायला लागला, एवढा त्यांच्यावर लोकांनी तोंडसुख घेतलं, पण त्यांच्या जवळचा असलेला माणूस त्यांच्या बाजूने एक शब्द सुद्धा बोला ना. पहा तुम्ही, मी काय खोटं बोलत नाही, तुम्हाला सांगतो मी. पण आज स्थानिक स्वराज्य संस्था लागल्या, लगेच मिटिंगा सुरू, लगेच बिळात लपलेले लोक बाहेर यायला लागले, लगेच त्या प्रवाहामध्ये व्हायला लागले. अरे काय चाललंय? ज्यावेळेस तुमची गरज आहे त्यावेळेस तुम्ही या ना रस्त्यावर, या बोला, थोडं बोला. नसेल त्यांना तुम्हाला त्यांच्या लढ्यामध्ये जाता येत नसेल तर तुम्ही त्यांच्या त्यांच्याबद्दल तर त्यांना साथ द्या. जो एखादा त्यांच्या विरुद्ध अन्यायाने बोलत असेल त्याला तर त्या भाषणातून किंवा तुमच्या विचारातून तर खोडा. ते जर तुम्ही करत नसेल तर काय उपयोग त्याचा? मी तर तुम्हाला सांगतो, मी तर काय आता ओबीसी समाजातर्फे आपण मागच्या वेळेस सुद्धा आपली भूमिका चांगल्या पद्धतीने सगळ्या गावांमध्ये जाऊन मांडलेली. आपण समाजाचा हेतू साध्य करण्यासाठी आपण लढतो. आपल्या कुटुंबात काय आहे मला तर मी तुम्हाला वैयक्तिकपणे सांगतो, मला माझ्या कुटुंबामध्ये आरक्षणाची कोणत्याही प्रकारची गरज नाही किंवा मला आरक्षणाची काय गरज नसल्यामुळं या आंदोलनामध्ये यायची आवश्यकता नाही. परंतु एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होतो. आम्ही मुळातच आता आम्हाला खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला का आपण सगळेजण बिझनेसमॅन आहेत, याच्यामध्ये सगळ्यांना व्यवसाय करायचा आहे, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचंय. आपल्याला काय आपली लढाई ही कोणत्या समाजाविरुद्ध नाही. प्रत्येक समाजाला लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, त्याला त्याची मागणी मांडली पाहिजे. ती बरोबर असो किंवा चूक असो, बरोबर आहे हा न्याय द्यायचा अधिकार वरचे लोक बसलेले आहेत ते बरोबर न्याय देतील. मराठी समाजाने सुद्धा आता आरक्षणाचा मागचा विषय समजा ओबीसी मधून ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, ही त्यांची मागणी, त्यांची मागणी काही चुकीची आहे असं आपण आज म्हणू शकत नाही. का म्हणू शकत नाही? प्रत्येकाला मागणी मांडण्याचा अधिकार आहे ना, द्यायचं का नाही हा शेवटी सरकारचा विषय. आपण आपली ओबीसीने आपली मागणी तिथं मांडायची आहे, त्यांना ते का देऊ नये म्हणून आपण निवेदन द्यायचे आणि त्यांना का हवंय म्हणून ते त्यांचे निवेदन देतात, बरोबर आहे. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार आहे, त्यामुळे आपण हा वाईट आहे तो वाईट आहे हा समाज वाईट आहे असं म्हणायचं काही काम नाही. ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीनं लढू द्या, परंतु आपली जी भूमिका आहे ती आपण प्रखरपणे मांडली पाहिजे. ती भूमिका जर आपण जोपर्यंत प्रखरपणे मांडत नाही आणि स्वार्थीपणा आपल्यातला पाहिजे, मी राजकारणामध्ये पुढे जाऊ शकत नाही आणि मी ओबीसीचं नेतृत्व या ठिकाणी करू शकत नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, मनोज गायकवाड यांना, आपले मित्र मनोज गायकवाड यांना ही संधी चांगली आलेली आहे. आमच्यापेक्षाही तुम्हाला आता प्रत्येक तालुक्यामध्ये जायची संधी आहे, तुम्हाला महाराष्ट्रभर फिरायची संधी आहे. तुम्ही ती संधीचा चांगला उपयोग करून ओबीसी समाजाचं संघटन वाढवण्यासाठी जास्तीत जास्त मदत करावी अशी अपेक्षा मी सगळ्या ओबीसी समाजातून करतो. आणि या ठिकाणी पुन्हा मनोज गायकवाड साहेबांना हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.